मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तथा अशोकनगर येथील रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांचे नागरिकांकडून कौतुक. सावरकरनगर रोडवरील नीलकंठेश्वर महादेव मंदिर येथे लाईटचे मोठे ट्रान्सफर आहे. या ट्रान्सफॉर्मरवर वेली गेल्या आहेत. डीपीच्या भोवती मोठ्या प्रमाणात गवत वाढले आहे. स्थानिक नागरिक व महिलांनी ही समस्या सामाजिक कार्यकर्ते समाधान देवरे यांच्याकडे मांडली. समाधान देवरे यांनी तात्काळ दखल घेऊन विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांना कळविले. अधिकाऱ्यांनी पाहणी करून कामास सुरुवात केली. त्या
अ, प्रथमतः मी एम एस सी बीचे जे नवीन साहेब आले, मोरे साहेब, यांचं अभिनंदन करतो की सकाळी महिलांनी कंप्लीट केली की भाऊ, असं असं आम्ही निवेदन दिलेलं आहे, परंतु कुठलंही काळजी न घेता ते काम होत नाही आहे. कंडक्टर चार फुटावर एस टी कंडक्टर होता आणि तिथं गवत आलेलं होतं. मी मोरे सरांना फोन केला, त्यांनी कुठलीही न हे घेता ते म्हणे, भाऊ, मी लगेच दहा मिनटात पोहोचतो आणि दोन तासामध्ये खरोखर तिथं काम चालू झालं. आज तिथं जीव वाचण्याचा नक्कीच धोका टळलेला आहे. त्यांनी सांगितले की आम्ही एक चार पाच दिवसात फेन्सिंग पण करून देतो. असेच एम एस सी बीने आमच्या सगळ्या नागरिकांना सहकार्य करावं, कारण नागरिक वेळेवर M S C B bill भरतात. जर बिल नाही भरलं तर त्यांचं लाईट बिल कट केलं जातं. तर आमचे त्यांच्याकडनं एवढीच अपेक्षा असते की जे धोकादायक ट्रान्सफॉर्मर असतील किंवा धोकादायक डीबी असतील त्यांना संपूर्ण गार्डिंग केलं गेलं पाहिजे. माझी पुढची मागणी त्यांना हीच राहणार आहे. त्यांनी मला शब्द दिला आता की भाऊ, आम्ही या दहा दिवसामध्ये जेवढे ट्रान्सफॉर्मर धोक्याचे असतील तो आणि सगळ्यांना कसं गार्डिंग करून फेन्सिंग करता येईल असा शब्द दिला आहे. म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो आणि ते नक्कीच
त्याला बोलवतो इथं लगेच.
आतापर्यंत आज आम्हाला कमीत कमी एकोणावीस वर्ष झालेत या एरियामध्ये राहून आणि मागच्या दोन वर्षापासून महानगरपालिकेला कोणी वाली नाही असंच आम्हाला आता म्हणावं लागेल. याच्यामुळे बऱ्याचदा लाईटचं शॉर्ट सर्किटिंग होतं. ही तार पडून मागच्या वेळेला दोन गायींची बातमी आपल्याच माध्यमातून प्रसारित झाली होती. तर याची.
जी तक्रार प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने आम्ही आता साईट व्हिजिट केली आणि जे कामं इमिजिएट करण्यासारखे आहे ते जे साफसफाईचं आहे तर ते साफसफाईचं काम आम्ही आता सांगितलं आहे, ते इमिजिएट काम आज जे आहे ते होऊन जाईल. राहिला प्रश्न त्याचं फेन्सिंगचं जे आहे ते फेन्सिंगचं पण जे आहे ते चार पाच दिवसात जे आहे ते फेन्सिंगचं काम करून ती जी समस्या आहे ती नक्कीच सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करू.
मौले नीलकंठेश्वर नगरमध्ये रहिवासी आम्ही. आमचे हे डीपीचं काम किती दिवसाचं असं अ, एकदम ओपन होती ती डीपी. तर आम्ही सकाळी आज एक अ, मोटरसायकलवाला तिथं मध्ये गेला, तर आम्ही समाधान भाऊ देवरे त्यांच्याकडे कंप्लेंट केली, न- त्यांना निवेदन केलं का याचं स- अ, काय करायचं याचं निवारण. तर ते साहेबांना घेऊन आले. साहेबांनी अ, त्याची पाहणी केली आणि ते ते काम आता आमचं चालू केलं आहे.
पाहणी केली, चालू केलं.
तर त्याबद्दल समाधान भाऊ देवरेंचे आणि अ, साहेबांचे आम्ही आभारी आहोत.
आम्ही आभारी आभार मानतो.
नीलकंठ.
हे बरेच वर्षापासून आमच्या अ, निळकंठेश्वर मंदिराजवळची जी डी पी आहे तिचं काम आम्ही बऱ्याच वर्षापासून सांगत गेलो, पण त्याच्याकडे काही दुर्लक्ष झालेलं होतं. पण आज एका मा- माणसामुळे ते अ, लक्षात आलं की अ, मग आम्ही समाधान देवरे यांना भेटलो. त्यांनी ते आल्यानंतर त्यांनी सगळं पाहणी केली. त्यांना लगेच आ- त्या अधिकाऱ्यांना त्यांनी फोन करून अधिकारी इथे येऊन त्यांनी पाहणी करून आमचं काम चालू केलं.
अश्विनी मौले माझं नाव. आमच्या आमच्या इथे डीपीचा समोरच खूप मोठा प्रॉब्लेम व्हायचा. पावसाळ्यामध्ये खूप शॉर्ट सर्किटिंग व्हायचं, मग तिथे खूप अ, त्रास व्हायचा, लाईट पण जायची आणि कधी कधी आग कोलत्या पण खाली पडायच्या. मग खाली पण घुशीने खूप उकरलेलं होतं. मग आम्ही ते समाधान देवरे भाऊंकडे गेलो, त्या सरांना सांगितलं, मग त्यांनी लगेच येऊन इथे तत्काळ पाहणी केली आणि लगेच काम सुरू केलं. त्या त्याबद्दल भाऊंचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
यामुळे नागरिकांनी व महिलांनी समाधान देवरे यांचे कौतुक केले आहे. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.